नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनीच्या विरोधात आता शेतकऱ्यांनी रोष व्यक्त करणे सुरू केलेले आहे. पीक विमा योजना 2023मध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नुकसान झालेल्या पिकाचा अतिवृष्टी असो किंवा पावसातील खंड असो की विविध कारणामुळे म्हणजे नैसर्गिकरित्या शेतकऱ्यांच्या पिकाचं जर नुकसान झालं त्यासाठी पीक विम्याची क्लेम हे केली जात होती आणि त्यासाठी मोठ्या गाजावाजामध्ये पीक विमा योजना काढली. तर त्यामध्ये आता काल एका जिल्ह्यामध्ये आंदोलन करावं लागले पीक विमा कंपनीच्या विरोधात. तेव्हा कुठं आता पीक विम्याचे अधिकारी प्रतिनिधी हे जाग्यावर यायला लागले आहे. तर मित्रांनो, आता ही नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी लोहा असेल किंवा कंधार असेल या जिल्ह्यामध्ये पावसाचा मोठ्या प्रमाणामध्ये खंड पडला होता. तर त्यामध्ये जिल्हास्तरीय समिती असेल किंवा त्या जिल्हाधिकारी असेल किंवा त्या संबंधित विभागातील परिस्थिती त्या संबंधित अधिकाऱ्यांनी जे अधिसूचना देखील काढल्या होत्या की या नांदेड जिल्ह्यामधील या या विभागातील या या महसूल मंडळामधील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्यात यावा व त्या संबंधित शेतकऱ्यांच्या आशा देखील उंचावल्या होत्या. पण त्याच्यावर सर्व पीक विमा कंपनीनं पाणी फेरलं. तर ते कसं विविध कारणे सांगून टाळाटाळ करण्याची उत्तरं दिली आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची क्लेम केली होती अशा शेतकऱ्यांचा पीक विमा हा नाकारण्यात आलेला व अपात्र करण्यात आलेला. हा घोळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. कारण कुठं उघडकीस येतो तर कुठं उघडकीस येत नाही. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण बातमी प्रकाशित करून हा संबंध प्रकार पीक विमा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचा उघडकीस आणला होता. त्या संबंधित बैठका लावून कृषी मंत्र्यासोबत पालकमंत्र्यासोबत वाटप करण्याचे निर्देशसुद्धा दिले व 127 कोटीचा निधीसुद्धा पर डे मंजूर करण्यात आलेला. तर त्यामध्ये आता नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक विम्याची आतुरतेने आता नुकसान झाली आहे. ऑगस्ट, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यात या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं विविध क्षेत्रामध्ये नुकसान झालं. तर आता शेतकऱ्यांना आशा होती की आज मिळेल, उद्या मिळेल, आज मिळेल, उद्या मिळेल. पण आमदार खासदाराचे वेळेवर पगार होतात, पण ह्या पीक विमा कंपनी शेतकऱ्यांसाठीच उभी केलेली पण कंपनी शेतकऱ्यांसाठीच पैसे देताना आकडता हात करतात. म्हणून तेथील सोनखेड इथे रक्तदानचं आंदोलन करावं लागलं. तर ह्या इतकी दुर्दैवी परिस्थिती शेतकऱ्यांना ह्या सरकारनं आणून ठेवलेली आहे. त्यामुळे आता ह्या पीक विमा कंपनी या जोपर्यंत शेतकरी यांच्या छातीवर बसत नाही तोपर्यंत हे सुधारायला तयार नाही. याला मागून भेटत नाही तर याच्या छातीवर बसून घ्यावं लागते. अशी परिस्थिती, एकंदर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये ह्या होता नांदेडचा विषय का इथं नुकसानग्रस्त शेतकरी असून देखील पीक विम्यासाठी पात्र असून देखील या पीक विमा कंपनीनं अपात्र करण्याचा धडाका लावलेला आहे आणि किरकोळ कारणं देत अपात्र करून टाळाटाळ करणे हे याचा आता गोरखधंदा सुरू झाला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कुठंतरी आंदोलन करायला लागेल. आता या आंदोलनाची तरी दखल घेऊन किमान 10 ते 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा कुठंतरी जमा करण्यात यावा. कृषी मंत्र्यांना दखल देऊन 10 ते 12 दिवसामध्ये निधी मंजूर करून द्यावा, कारण निधी मंजूर करून द्यायचं काम तर हे त्याच्याच हातात आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशीच नवनवीन अपडेट आल्यास आपण सर्वप्रथम घेत राहू. तर मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.